ज्यांच्या सभेला खुर्च्या रिकाम्या त्यांची सत्ता. बिहार विधानसभा निवडणूक 2025मध्ये एनडीएने 202 जागांवर विजय मिळवला. महागठबंधनला 35 जागांवर विजय मिळवला. त्यामुळे बिहार निवडणुकीत इंडिया आघाडीला मोठा धक्का बसला असून यावर आता राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया येत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ज्यांच्या सभेला खुर्च्या रिकाम्या होत्या त्यांचे सरकार आले असे म्हणत त्यांनी टोला लगावला. तसेच बिहारचे गणित अनाकलनीय असल्याचे ते म्हणाले. बिहार निवडणुकीच्या निकालावर Uddhav Thackeray म्हणाले की, आपले मुख्यमंत्री म्हणाले की जो जीता वही सिकंदर, पण सिकंदर बनण्यामागचे रहस्य आजपर्यंत कोणी समजू शकलेलं नाही. बिहारच्या निवडणुकीत जे जिंकले त्यांचे अभिनंदन, पण एका गोष्टीचे मला आश्चर्य वाटते की तेजस्वी यादव यांच्या सभेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद होता. मग तो प्रतिसाद खरा होता की एआयने तयार केलेली माणसे होती हे देखील कळेना. म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्यांचे सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या असतात त्यांचे सरकार येते. या नवीन लोकशाहीतील हे गणित कळण्याच्या पलीकडेच आहेत असे म्हणत Uddhav Thackeray यांनी भाजपवर जोरदार टीका केलेली आहे.